राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नागपूर शहरतर्फे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते या घोषवाक्याखाली अनोखा मोर्चा व स्वाक्षरी अभियान राबविण्यात आला. शहरातील रस्त्यांवरील वाढत्या खड्ड्यांमुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असून याविषयी प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला. मोर्चाच्या वेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. नागरिकांनी रस्त्याची दुरावस्था, वाहतुकीतील अडचणी व अपघातांचा धोका याविषयी आपली नाराजी व्यक्त केली. विशेष म्हणजे स्वाक्षरी अभियानाद्वारे हजारो नागरिकांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. पक्षाच्या नेत्यांनी सांगितले की शहरातील विकास कामांच्या नावाखाली प्रचंड निधी खर्च होत असला तरी प्रत्यक्षात रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट आहे. प्रशासनाने त्वरित खड्डेमुक्त रस्त्यांची हमी द्यावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला. या मोहिमेत सर्वसामान्य नागरिकांनी सक्रिय सहभाग नोंदवून नागपूरकरांची वेदना स्पष्टपणे मांडली.
शहरामध्ये उड्डाणपूल फार बनत आहे, परंतु उड्डाणपूल बनत असताना त्याच्या बाजूचे रस्ते हे खड्डा खड्डे झालेले आहे, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा त्याचा अपघात होत आहे. मी प्रशासनाला हे विचारतो की ज्या ठेकेदारा कंत्राटदाराला तुम्ही काम दिलेलं आहे त्यांचंच काम आहे की जे बाजूचे रस्ते खराब झालेले आहेत ते खराब झाले, झालेले रस्ते खड्डामुक्त करावे, नाहीतर याही पेक्षा आंदोलन मोठा नागपूर शहरात होईल. या नागपूर शहरामध्ये कित्येक ऍक्सिडेंट हे अपघात हे खड्ड्यामुळे होत आहे. आपल्याला आपल्या मार्फत मी न्यूज चॅनलच्या मार्फत सांगू इच्छितो की हे खड्डे लवकरात लवकर बुजवले नाही तर संपूर्ण नागपूर शहरभरामध्ये हा आंदोलन मोठ्या प्रमाणात चिघळला जाईल. मी सगळ्यांना हे सांगू इच्छितो.
शिवणकर जी, इनके नेतृत्व में जो आज हमने आंदोलन लिया, यह आंदोलन लिया है कि जो रोज एक घर का आदमी निकलता है वो घर वापस नहीं जाता। रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, जो ट्रैफिक जाम और ये सब चीजें हैं, जो उसकी जान को खतरा है, उसके लिए ये आंदोलन लिया गया है कि रस्तों को, खड्डों को रिपेयर करो और आगे राष्ट्रवादी के साथ आगे बढ़ो।
नागपूर शहरामध्ये महालक्ष्मी असतील, गणेश चतुर्थीचा उत्सव झाला, सगळे सणाचा सीझन आहे, पाऊस येतो आहे आणि अशा याच्यामध्ये खड्डे इतके मोठे झालेले आहेत की टू व्हीलर आणि फोर व्हीलर चालवताना अनेक लोकांचे अपघात झालेले आहेत. माझ्या स्वतःच्या पुतण्याचा अपघात झालेला आहे, तीन ठिकाणी फ्रॅक्चर झाला आहे तो. आणि म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर हे खड्डे बुजवावे, जेणेकरून लोकांचं जीवन आणि ट्रॅफिक सुरळीत होईल. या ठिकाणचं महानगरपालिकेचं प्रशासन अतिशय सुस्त आहे आणि अशा भ्रष्ट अधिकाऱ्यावर त्वरित कारवाई प्रशासनाने करावी अशी आमची मागणी आहे.
बरखास्त झाल्यापासनं या प्रशासक जेव्हा या ठिकाणी आले, अभिजित चौधरी जे प्रशासक म्हणून या ठिकाणी आलेले आहेत ते चांगलं काम करतील युतीच्या सरकारच्या माध्यमातून अशी अपेक्षा आम्हा सर्वांना होती. परंतु एक निकृष्ट दर्जाचा अधिकारी बेश्रम अधिकारी, ज्याला कोणाच्या पब्लिकची काही जाणीव नाही आणि त्याच्याबद्दल माननीय नितीन गडकरीजी बोलले, मुख्यमंत्री बोलले की यांनी काम बरोबर करत नाही आणि यांनी पूर्ण नागपूर शहर अस्तव्यस्त करून ठेवलेलं आहे, याचं पूर्ण लक्ष नाही. त्याच्यामुळं आमची एक मागणी आहे की ताबडतोब अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला ताबडतोब या ठिकाणून पदमुक्त करून एक चांगला काम करणारा प्रशासक या ठिकाणी आपण आणावा अशी अपेक्षा आम्हाला आहे.
बघा, नागपूर शहर डेव्हलप होते आहे हे मान्य आहे, परंतु नागपूर शहराची जबाबदारी जे महानगरपालिकेवर रस्त्याची आहे, त्यांनी एवढ रस्त्यामध्ये एवढे खड्डे पडले, लोकांना मणक्यांना लोकांना एवढा त्रास होतो. अनेकदा तिथे आंदोलन करून त्यांच्याकडे जाऊन सुद्धा काहीच उपयोग होत नाही. त्यामुळे हे आंदोलन आम्ही आजपासून सुरू केलेलं आहे. महानगरपालिकेने जागृत व्हावं, रस्त्यावरचे खड्डे बुजवून नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी त्यांना घेण्याची गरज आहे. अन्यथा आजपासून आम्ही ही सुरुवात केलेली आहे. आता हे डे बाय डे जर ते सुधारले नाही तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही करू.
विचारधारा ही लोककल्याणासाठी आहे. आज सगळे नागरिक नागपूर शहराचे खड्ड्यांमुळे त्रस्त आहे. ही बाब समजून राष्ट्रवादीचे पदाधिकारी ब्रह्मानंदजी मस्के, मदानजी, त्यानंतर राहुल कांबळे आणि इतर लोकांनी आज खूप चांगला उपक्रम निवडलेला आहे. या माध्यमातून इथे चौकामध्ये आपण नागरिकांच्या स्वाक्षऱ्या घेतो आहे की रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, कारण की जोपर्यंत या रस्त्यावरचे खड्डे बुजणार नाही आणि नागरिकांचा त्रास कमी होणार नाही तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष अनिल अहिरकर यांच्या नेतृत्वात आंदोलन करेल.
आज प्रथमच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट इथून अ, र- आजचा आपला आंदोलन अ, सुरुवात झालेला आहे. कारण रस्त्यावर जे खड्डे झाले आहेत त्यामध्ये प्रशासनाचं काही लक्ष नाही आहे, त्यांचं काही इथे योगदान तसं वाटत नाही आहे. रोजच्या रोज डे टू डे इथे ॲक्सिडेंट होतात किंवा अपघात होतात, पण तरीही त्यांचं काही इथे लक्ष नसल्यास आम्हाला आता आज आंदोलन करण्यास भागी व्हावं लागलं आणि पुढे सुद्धा असंच आम्ही आंदोलन करत राहू जर त्यांनी अ, आमच्या या रस्त्यांवर काही लक्ष दिले नाही तर प्रशासनाने.